माझा आवाका किती हे अजित पवारांना समजेल, मात्र मुख्यमंत्र्यांच्या शब्दाबाहेर जाणार नाही अशी भूमिका विजय शिवतारेंनी घेतली. विजय शिवतारेंना मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी बोलावलं होतं. बैठकीनंतरही शिवतारेंनी अजित पवारांविरोधात आक्रमक भूमिकाच घेतली. त्याचवेळी दोन चार दिवसात चर्चा करून अंतिम निर्णय घेणार असल्याचं शिवतारेंनी सांगितलेलं आहे. बारामती लोकसभा लढण्यावर ते ठाम आहेत. अजित पवारांविरोधात त्यांनी थेट दंड थोपटले, त्यामुळे महायुतीत तणाव आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शिवतारेंना भेटीसाठी मुख्यमंत्र्यांनी बोलावलं होतं. त्यामुळे आता शिवतारे नेमका काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अरे विजय शिवतारे, तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस हे बोल, माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना. आता कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय अजित पवार? मग माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे.
पण यामुळे महायुती.
आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला? पवार वर्सेस कॉमन जनता अशी आहे आणि म्हणून एक ऐतिहासिक असा हा आहे, त्यामुळे आपण मला थांबवू नका असंही मी त्यांना सांगितलं. पण त्यांनी पुन्हा तेच सांगितलं की बापू आपल्याला ऐकावं लागेल, युतीचा धर्म पाळावा लागेल. मी म्हटलं ठीक आहे, दोन चार पाच दिवस मी सर्वांशी चर्चा करतो, लोकांशी चर्चा करतो, वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करतो आणि आपण ठरवू. हां, मी आपल्या शब्दाबाहेर नाही, परंतु त्याच्याबरोबर जनतेचा शब्द देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून एक दोन चार दिवसामध्ये माझी तब्येत जरा फूड पॉयझनिंगमुळे खराब झालेली आहे, तर एक दोन दिवस मुंबईत राहून पुन्हा चेकअप वगैरे करून मी साधारणतः दोन दिवसानंतर पुण्याला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ठरवू काय.